मी सुप्रिया न्यूज चॅनल स्वागत पाहूया डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचे दुसरे अधिवेशन 28 व 29 जानेवारी रोजी राजा माने डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटना महाराष्ट्र दुसरे अधिवेशन रविवार दिनांक 28 आणि सोमवार दिनांक 29 जानेवारी रोजी कोल्हापूरच्या सिद्धगिरी कनेरी मतेते होत आहे एकोणतीस जानेवारी रोजी सकाळच्या सत्रातील अधिवेशनाचे उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या शुभ हस्ते आणि उच्च व तंत्र शिक्षण मंत्री नामदार दादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली होणार आहे दुपारच्या सत्रामध्ये महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची प्रकट मुलाखत होणार आहे तसेच महाराष्ट्र महागौरव व डिजिटल स्टार महागौरव पुरस्कार दोन हजार चोवीस वितरण केले जाणार आहे यावेळी पालकमंत्री हसन मुश्रीफ खासदार श्रीनिवास पाटील आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे डॉक्टर ओमप्रकाश शेटे आदी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थित अधिवेशन होणार आहे अधिवेशनाचे स्वागत अध्यक्ष राज्य नियोजन मंडळाचे अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांनी स्वीकारले आहे अशी माहिती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष ज्येष्ठ संपादक पत्रकार राजा माने यांनी मंगळवारी कोल्हापुरात झालेल्या पत्रकार परिषदेत दिली यावेळी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष सुहास पाटील राज्य उपाध्यक्ष सतीश सावंत पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष विकास भोसले जिल्हा उपाध्यक्ष भाऊसाहेब शहर शहराध्यक्ष प्रशांत चुयेकर सचिव धीरज रुकडे सोलापूर शहराध्यक्ष प्रशांत कटारे सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष विजय कोरे आदी उपस्थित होते डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचं दुसरं अधिवेशन कोल्हापूर येथे कनेरी मठ या ठिकाणी अठ्ठावीस व एकोणतीस जानेवारी रोजी होत आहे त्याचं उद्घाटन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे व श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या हस्ते होणार आहे या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्याकडं राहील या अधिवेशनाचे स्वागताध्यक्ष म्हणून राज्याच्या नियोजन मंडळाचे अध्यक्ष तसेच आ, मित्र या संस्थेचे उपाध्यक्ष राजेश क्षीरसागर हे आहेत या अधिवेशनात प्रमुख अतिथी म्हणून आयुष्यमान भारत योजना मिशन आणि महात्मा फुले आरोग्य योजना याचे राज्याचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे हे उपस्थित राहणार आहेत त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यातले सर्व नेते वेगवेगळ्या क्षेत्रातील मान्यवर देखील या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहणार आहेत या अधिवेशनात छत्रपती शिवाजी विद्यापीठ व संघटनेच्या वतीनं कृत्रिम बुद्धिमत्ता व माध्यमे या विषयावर परिसंवाद होणार आहे मला सांगायला आनंद वाटतो की या अधिवेशनात एक आकर्षणाचा आणि औत्सुक्याचा विषय म्हणजे राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची चित्रपट कलावंत ज्यांनी देऊळ आणि वळूसारखे चित्रपट देऊन मराठी चित्रपटसृष्टीत आपला वेगळा ठसा उमटवला असे गिरीश कुलकर्णी हे अजितदादांची मुलाखत घेणार आहेत मला राज्यातल्या सर्व पत्रकारांना विनंती आहे की या अधिवेशनात आपण सहभागी व्हा या अधिवेशनात आयुष्यमान गोल्डन कार्ड प्रत्येक पत्रकाराला देण्याची व्यवस्था त्या त्या ठिकाणी त्या एक छोटा कॅम्प देखील आम्ही आयोजित केलेला आहे त्या ठिकाणी येणाऱ्या आधार कार्ड घेऊन येणाऱ्या सर्वांना हे कार्ड वितरित करण्याची व्यवस्था करण्याचा प्रयत्न आपण करतोय तरी या अधिवेशनात सर्वांनी सहभागी व्हावं जय हिंद जय महाराष्ट्र न्यूज चैनल आग, करा आधी